गणेशोत्सव म्हणजे कोकणवासियांचा जिव्हाळ्याचा सण. मुंबई, ठाणे अशा शहरामधून कोकणात राहणारी लोकं गावाला जाण्यासाठी, गणपतीचा उत्सव साजरा करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यांना दिलासा मिळावा म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीने कोकणवासियांसाठी बस सेवा उपलब्ध करून दिली गेली आहे. जोगेश्वरीमध्ये हे आपण दृश्य बघतोय की जोगेश्वरीमधून 29 बस सोडण्यात आल्या, त्याही मोफत. लोकांनी याचा लाभ घेतला आणि लोकांना कोकणात जाण्यासाठी फार मोठा दिलासा शिवसेनेमुळे मिळालेला आहे. शिवसेनेचे आभार मानत लोकांनी गणपतीचा जय जयकार करत कोकणामध्ये बस रवाना झाल्या. हे पहा, हे आपण बघतोय महाराष्ट्र राज्य ST महामंडळाच्या या बसेस आहेत. अतिशय उत्तम दर्जाच्या या बसेस आणि प्रत्येक बसमध्ये शिवसेनेचा एक प्रतिनिधी अगदी शेवटच्या स्टॉपपर्यंत बसमध्ये बसून लोकांना काही हवं नको, त्यांची व्यवस्था, गैरसोय होत असेल तर त्यावर तोडगा काढणं, अशा यासाठी काळजी व्हावं म्हणून प्रत्येक बसमध्ये एक एक प्रतिनिधी नियुक्त केलेला आहे. हे जोगेश्वरी JVLR इथून या 29 बस सोडण्यात आलेल्या आहेत. यासाठी स्थानिक खासदार श्री रवींद्र वायकर आणि त्यांच्या पत्नी सौ मनीषा वायकर यांनी यासाठी व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. शिवसेनेचे सर्व शाखाप्रमुख आणि पदाधिकारी यांनी यासाठी फार मेहनत घेतलेली आहे. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारचे हे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक राजकीय पक्षाच्या वतीने सुद्धा अशा प्रकारच्या सोयी केलेल्या आहेत. मुंबईतील कोकणवासियांना हा शिवसेनेच्या वतीने फार मोठा दिलासा मिळालेला आहे. कोकणात जाण्यासाठी रेल्वे गाड्या भरलेल्या असतात. अशा.